जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशनल VR study चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण काही दिवसापासून महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास या विषयावर चर्चा करत आहोत. तर आपल्याला आता काही समाजसुधारकांची नावं बघायची आहेत. म्हणजे नावं तर आपल्याला माहिती आहे, परंतु त्यांना मिळालेल्या पदव्या किंवा त्यांना लोकांकडून मिळालेली काही उपाधी आहे की जे प्रत्येक पेपरला हा अत्यंत येणारा महत्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रत्येक एक्झामला आलेला प्रश्न आहे की प्रत्येक जे आपले समाजसुधारक आहे त्यांना काहीतरी लोकांनी दिलेल्या उपाध्या आहेत, काही पदव्या आहेत. तर आपण त्यावर हा व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओवर तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण माझी पुढची माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचेल. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर काही समाज सुधारकांची नावे मी या साईडने लिहिलेली आहे आणि त्यांना मिळालेल्या पदव्या किंवा उपाधी आपण बघणार आहोत. तर प्रथम आपण बघणार आहोत ज्योतिबा गोविंदराव फुले. मग यांना मिळालेली उपाधी कोणती आहे? तर त्यांना संपूर्ण महाराष्ट्र हा महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असे म्हणून संबोधतात. गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर यांना सुधारक असे म्हटले जाते, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आता बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक यांना लोकांनी दिलेली उपाधी म्हणजे कोणती? लोकमान्य असे म्हटले जाते. महादेव गोविंद रानडे. महादेव गोविंद रानडे यांना सुद्धा लोकांनी कोणती पदवी दिली आहे? तर न्यायमूर्ती. आता सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळ यांनाच समाजाने जी मान्यता दिलेली नाव आहे, उपाधी आहे, अनाथांची आई असे म्हटले जाते. तर त्याचबरोबर विदर्भाची कन्या असे देखील म्हटले जाते. त्यानंतर मुकुंदराव पाटील. मुकुंदराव पाटील यांनाच मिळालेली उपाधी आहे दीन मित्रकार. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख. डॉक्टर पंजाबराव देशमुख हे खरोखरच एक क्रांतिकारक होते, म्हणजेच कृषक क्रांतीचे ते जनक होते, म्हणून त्यांना जी पदवी मिळाली आहे, उपाधी मिळालेली आहे लोकांकडून, ती आहे कृषक क्रांतीचे जनक. त्यानंतर माणिक बंधुजी ब्रह्मभट्ट यांना काय म्हटलं जाते? तर राष्ट्रसंत असे देखील म्हटलं जाते. आता विष्णू शास्त्री चिपळूणकर. विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना पदवी किंवा जी उपाधी दिली गेलेली आहे ती आहे मराठी भाषेचे शिवाजी. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक व कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही अजून प्रश्न पडलेले असेल नवीन परीक्षेसाठी तर ते निश्चितपणे कमेंट करून सांगा. जय हिंद.